करवीरस्थविबुध मूढपुत्रं विनिंदितम्। छिन्नजिह्वं बुधं चक्रे तद्वन्मयि कृपां कुरु। इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितम् औदुंबर पादुका स्तोत्रम्। लोकांनी निंदा केलेल्या म्हणजेच लोकांनी खूप नावं ठेवलेल्या आणि स्वतःची जीभ कापून देवीला वाहणाऱ्या कोल्हापुरातील विद्वानाच्या मूर्ख मुलाला आपण कृपा करून तात्काळ विद्वान केलेत, तशीच माझ्यावरही कृपा करा. हे होते श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी रचलेले औदुंबर पादुका स्तोत्रम.